एकदम मस्त कुरकुरीत होतो dosa. जर उपवासा दिवशी तुम्हाला सारखं सारखं खिचडी खायचा जर कंटाळा आला तर अशा पद्धतीचा पटकन होणारा dosa तुम्ही नक्कीच बनवू शकता. मस्त असा जाळीदार dosa, एकदम कुरकुरीत क्रिस्पी होणारा कसा बनवला आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर dosa बनवण्यासाठी इथे बघा एक वाटी वरई घेतले म्हणजे भगर आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हे न भाजता असंच घेतलेलं आहे मी. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम छान असं बारीक करून घ्यायचं आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अशी पटकन रेसिपी आपण बनवू शकतो. तर छान असं एकदम बारीक झालेलं आहे पहा, हे अशा पद्धतीने एकदम बारीक करून घेतले. एका भांड्यामध्ये काढून घेते. दोन बटाटे त्याची साल काढून किसून घेतले होते. बटाट्याचा खीस स्वच्छ धुवून या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. माझ्या चॅनेलवरती गेल्या आठवडाभर आपण उपवासाची रेसिपी पाहतोय, तर रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हे छान असं आता मिक्स करून घ्यायचे, पण मिक्स करण्या अगोदर यामध्ये हिरवी मिरची घालायची. एकदम बारीक ठेचा घाला, नाहीतर एकदम बारीक असे काप करून घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि उपवासाला जर तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर चालत असेल तर जिरे आणि कोथिंबीरसुद्धा यामध्ये घाला. थोडंसं एक चमचाभर दही घातलं आणि आता पाणी घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ भिजवायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आपण डोशाला जसं पीठ भिजवतो त्या त्या पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर चांगला एक दहा मिनिट तरी हे पीठ भिजून द्या, पण मी अगदी पटकन असा dosa बनवणार आहे. यामध्ये एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालते. सोडा घातल्यानंतर हे पीठ पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. जेव्हा आपण डोसे बनवणार असू तेव्हा सोडा घालायचा, अगोदर सोडा घालून हे भिजत नाही ठेवायचं. डोसे बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्यावरती तेल थोडंसं पसरून घेतलेलं आहे. अगदी पहिल्या डोशालाच तेल लावायचं, नंतर तेल लावण्याची काही एवढी आवश्यकता नाही भासत. हे जे डोशाचं मिश्रण आहे ते पळीने एकसारखं असं तव्यावरती पसरवायचं आहे. अगदी पटकन dosa भाजला जातो. वरून थोडीशी तेलाची धार आणि पटकन असा dosa पलटी करून घ्यायचा आहे. अजिबात तव्याला न चिकटता सहज dosa पलटी होतोय पहा. त्यामुळे याचं प्रमाण घेताना अगदी व्यवस्थित घ्या. एक वाटी वरई असेल तर पाव वाटी साबुदाणा घालायचा. जर का साबुदाणा जास्त घातला तर एकदम चिकट असा dosa होतो.
एकदम मस्त असा जाळीदार dosa झालेला आहे.
तर खालच्या साईडने सुद्धा एकदम बघा खरपूस कलर येईपर्यंत dosa चांगला भाजलेला आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
तर उपवासाची रेसिपीसुद्धा मी बऱ्याचशा अपलोड केलेल्या आहेत, तर कशा वाटतात तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आजची रेसिपी जर का आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
डोशाबरोबर खाण्यासाठी मस्त असं उपवासाचं सांबारसुद्धा बनवलेलं आहे. पण हे सांबार कसं बनवले याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सांबार कसं बनवलं आहे हे सुद्धा नक्की पहा. तर dosa तुम्ही सांबारबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दह्यासोबत जरी खाल्ला तरीही खूप टेस्टी लागतो. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.